नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सर्व स्वामी भक्तांना माहिती असेलच. स्वामींच्या सेवेमधील ही एक महत्त्वाची सेवा आहे. या ग्रंथाचे पारायण केले जाते. नित्यसेवेमध्ये या ग्रंथातील 1, 3 किंवा 7 अध्यायांचे वाचन केले जाते. कैलासवासी विष्णू बळवंत थोरात हे या ग्रंथाचे रचनाकार आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये स्वामींच्या चरित्रामधील काही लीला वर्णन केलेल्या आहेत. अमृतासमान या ग्रंथातील स्वामींच्या लीलांमधून काय बोध घ्यावा, हा ग्रंथ आपल्याला काय शिकवण देतो, या ग्रंथाचे वाचन करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणते बदल घडतात, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अधर्माचा नाश करण्यासाठी आणि मनुष्याच्या कल्याणासाठी या भूतलावर अवतार घेतला. स्वामी हे अतर्क्य आहेत. त्यांच्या लीला कोणीही समजू शकत नाही. आपली विचारशक्ती जिथे थांबते तिथून स्वामींची लीला सुरू होते. श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण दत्तावतारी परब्रह्म, भक्तवत्सल, भक्ताभिमानी आहेत. अक्कलकोटमध्ये प्रवेश केल्यानंतर चोळाप्पा महाराजांच्या घरी स्वामींनी भोजन केले आणि तेव्हा चोळाप्पांची प्रेमळ भक्ती, सेवावृत्ती पाहून महाराज प्रसन्न होऊन त्यांच्या घरीच राहिले. बाळप्पा महाराजांनी आपली सर्व श्रीमंती, घरदार, बायको, मुले सद्गुरूंच्या शोधासाठी त्यागले आणि स्वामी सद्गुरूंची भेट झाल्यावर त्यांच्या चरणी लीन झाले. बाळप्पा महाराजांची भक्ती स्वामीचरणी दृढ होती, निस्वार्थी होती. महाराजांची सेवा आज्ञाच त्यांनी सत्य मानली. आपले सर्वस्व स्वामी सेवेमध्ये बहाल केले. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तासनतास स्वामी सेवा करू शकत नाही. आपला प्रपंच आणि कामधंदा सांभाळून 5 मिनिटे का होईना पण स्वामी सेवा करावी, नामस्मरण करावे. ही सेवा निस्वार्थी असावी हे महत्त्वाचे, कारण सारामृतात सांगितल्याप्रमाणे महाराजांना ढोंगी भक्तीचा तिटकारा आहे. महाराजांच्या शिकवणीनुसार गर्विष्ठपणा कधीही करू नये, कोणाचीही निंदा करू नये. अशा व्यक्तीला स्वामी त्याची जागा नक्कीच दाखवून देतात. हे दोन संन्यासींना महाराजांनी धडा शिकून दाखवून दिले. महाराजांवर संपूर्ण विश्वास करावा आणि सेवा करावी. महाराजांच्या सेवेमध्ये नम्र, विनयशील राहावे. जिथे फक्त मनामध्ये स्वार्थी भावना ठेवून स्वामींची सेवा केली जाते त्या व्यक्तीला स्वामींची प्रचिती येत नाही. फक्त स्वामींना मिळवावे, त्यांची प्राप्ती करून घेण्याची इच्छा ठेवूनच सेवा करावी. अक्कलकोटमध्ये असताना स्वामी अनेक लीला करत असत, त्यामुळे त्यांची कीर्ती सर्वत्र पसरलेली होती. म्हणूनच बडोद्याच्या राजांनी आपल्या फायद्यासाठी कपट करून स्वामींना बडोद्याला नेण्याचे अनेक प्रयत्न केले. पण राजाच्या मनी कोणतीही स्वामी भक्ती नसताना त्यांच्याकडे जाण्यास स्वामींनी स्पष्टच नकार दिलेला होता. म्हणूनच स्वामी सेवा करताना ढोंगी भक्ती कधीही करू नये. विष्णुबुवा ब्रह्मचारींना स्वतःच्या ज्ञानाचा गर्व झाला होता. स्वामींना ते तुच्छ मानत होते. स्वामींनी त्यांचेही गर्वहरण केले आणि पुढे ते स्वामी भक्त बनले. स्वामी सेवेमध्ये श्रीमंती, सौंदर्य, ज्ञान इत्यादी कोणत्याही गोष्टींचा गर्व करू नये.
कारण करता आणि करविता स्वामीच असतात हे लक्षात ठेवावे. जे काही आपल्याकडे आहे ती स्वामी कृपा समजून निस्वार्थी सेवा करावी. स्वामींच्या सेवेने शंकररावांचा ब्रह्मसंबंधही पूर्ण बरा झाला होता. स्वामी हे खरंच अशक्यही शक्य करू शकतात. त्यामुळे आपले अनेक दोष, आजार, पीडा, त्रास स्वामी सेवेने नष्ट होतातच. फक्त दृढ विश्वास आणि श्रद्धा हवी. स्वामींच्या सेवेमध्ये कधीही ढोंगीपणा, लबाडी, दुसऱ्याला अपशब्द बोलणे, कपट करणे, निंदा करणे असे आचरण ठेवू नये. सुंदराबाईंनी लोभीपणा केला, कपट कारस्थान करून पैशांची हाव ठेवली. काही पुण्याई असल्याने त्या मुख्य सेवेकरी होत्या, पण त्यांच्या पापाचा घडा भरल्यावर स्वामींना त्यांनाही दूर करावेच लागले. त्यामुळे आपणही स्वामी सेवा करताना आपले आचरण चांगले ठेवावे. स्वामींना भूषणावह होईल असेच वागावे. स्वामी अनेक सेवेकरी बनवतात आणि मोडतातही. त्यामुळे स्वामींची प्रचिती येण्यासाठी आपले आचरण, विचार चांगले असणे अतिशय आवश्यक आहे. स्वामी त्यांची निस्वार्थी उपासना करणाऱ्या व्यक्तीची साथ कधीच सोडत नाही. बसापा तेली दारिद्र्याने पीडित होते. स्वामी सेवा जेव्हा त्यांनी सुरू केली तेव्हा स्वामींची सेवाच ते सर्वस्व मानत असत. कोणाचीही पर्वा न करता त्यांनी अगदी मनापासून स्वामींची सेवा केली. त्यांच्या या निरागस भक्तीवर महाराज प्रसन्न झाले आणि त्यांचे दारिद्र्य दूर केले. महाराज आपल्या भक्तांच्या सुखदुःखात कायम साथ देतात. स्वामींच्या सान्निध्यामध्ये भोग भोगले की सोन्याचे दिवस येतातच. फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा ही शिकवण आपल्याला इथे मिळते. स्वामी आपल्याला सोडून निजधामी जाणार, मग स्वामींशिवाय आपले आयुष्य काय, या विचारानेच स्वामीसूत दुःखी झाले आणि अक्कलकोट सोडून मुंबईस परतले. सतत दुःख आणि चिंता करत राहिल्यामुळे ते आजारी पडले. स्वामींनी कित्येक वेळा बोलावणे पाठवूनही ते अक्कलकोटला परतले नाहीत आणि मग ते अशा दुःखामध्येच कैलासवासी झाले. म्हणूनच स्वामींच्या आज्ञेबाहेर जाऊ नये, याने आपले नुकसानच आहे. एका गृहस्थाला उष्टे अन्न खायला सांगून स्वामी त्याच्या विश्वासाची, भक्तीची परीक्षा घेत होते. त्यामध्ये तो उत्तीर्ण झाला असता तर स्वामींनी त्याचे नशीबच बदलले असते, पण स्वामींवर शंका घेतल्याने तो स्वामींच्या प्रसादास मुकला. म्हणूनच स्वामींची आज्ञा पाळावी. एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध होत असेल तर स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे. स्वामींवर विश्वास ठेवून भार टाकला असता भक्तांच्या पाठीशी त्यांना उभे राहावेच लागते. आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतात. म्हणूनच स्वामी सांगतील तसेच वागावे, त्यांच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे आणि समाधानी राहावे. श्री स्वामीचरित्र सारामृतातील प्रत्येक अध्याय हा गूढ ज्ञानाने भरलेला आहे. अध्याय 14मध्ये स्वामी भक्त कसा असावा, स्वामी भक्ती कशी करावी याचे सुंदर वर्णन करण्यात आलेले आहे. या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे जर स्वामींपुढे बसून त्यांची पूजा करणे शक्य नसल्यास किंवा काही कारणामुळे स्वामी सेवा करणे शक्य नसल्यास तुम्ही स्वामींची मानसपूजाही करू शकता. तीही स्वामींना अतिशय प्रिय आहे. स्वामींची मानसपूजा कशी केली जाते हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. श्री स्वामी समर्थ मंत्रजप दिवसरात्र करत राहावा. अशा व्यक्तीला सर्व सुखांची प्राप्ती होते. स्वामींच्या चरित्राचे सतत वाचन, मनन, चिंतन करावे. याने आपल्या अनेक दोषांचे निर्मूलन होते.
थोडक्यात काय तर श्री स्वामीचरित्र सारामृतामधून आपल्याला ही शिकवण मिळते की एक स्वामीभक्त कसा असावा, स्वामींची भक्ती कशी करावी, स्वामींची सेवा करताना आपले आचरण कसे असावे. अशा या दिव्य ग्रंथाचे नित्यनेमाने वाचन श्रवण करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काय बदल घडतात ते आता बघूया. आपण जेव्हा पण एखाद्या ग्रंथाचे स्तोत्रमंत्रांचे वाचन पारायण करतो तेव्हा आपल्या कर्मानुसार त्याचे फळ लवकर किंवा उशिरा कमी अधिक प्रमाणामध्ये मिळत असे. यासाठीच सध्याचे कर्म चांगलेच करावे हे सांगितले जाते. काहींना सारामृत वाचल्यानंतर किंवा पारायण केल्यानंतर लगेचच फलप्राप्ती होते, अनुभव येतात, तर काहींना थोडे उशिरा फळ मिळते, पण मिळते हे मात्र नक्की. स्वामी आपल्याला योग्य ते योग्य त्यावेळी देत असतात. त्यामुळे स्वामीचरणी एकनिष्ठ राहून महाराजांच्या या चरित्राचे वाचन, श्रवण, पारायण करत राहावे. सेवा मध्ये सोडू नये. आज ना उद्या स्वामी अनुभव हा येणारच. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषात येती हाता, स्वामी चरित्र वाचता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. म्हणजे काय तर स्वामी नामाचा जप केल्याने आणि स्वामी चरित्र वाचले आणि ऐकल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची प्राप्ती होऊन मनुष्याला जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मनुष्याची सुटका होते. या चरित्राचे वाचन करताना थोड्या मोठ्या आवाजामध्ये आपल्याला ऐकू येईल असे करावे. याने सकारात्मक स्पंदने आपल्या घरामध्ये पसरल्याने घरामध्ये सुखशांती नांदते, भांडणे कमी होऊ लागतात. नित्यनेमाने हे चरित्र पठण केल्याने सद्गुरूंविषयी प्रेम आणि आदरभाव जागृत होतो. आणखीन सेवा करण्याची, सेवा वाढवण्याची इच्छा होऊ लागते. सेवेमध्ये प्रामाणिकपणा येऊ लागतो. सद्गुरूंची भक्ती वाढते. त्यांच्याविषयी निष्ठा आणि दृढ भाव मनामध्ये जागृत होतो. आपोआपच नामस्मरणाची गोडी लागते. आलेल्या कोणत्याही संकटातून मार्ग काढण्याची सद्बुद्धी स्वामी कृपेने प्राप्त होते आणि संकट अलगद बाजूला होते. स्वभावदोषही कमी होतात, जसे की रागीट, अहंकारी, मीपणासारखे स्वभावदोष कमी होऊ लागल्याने नम्रता येते. एखाद्याचा पटकन राग येत नाही आणि आलाच तर पटकन निवळतोही. प्रत्युत्तर देण्याचे मनसुद्धा करत नाही. मनाची चंचलता, उतावळेपणा कमी होतो. खोटा अभिमान नष्ट होतो. विद्याप्राप्ती होते आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडते. बाहेरच्या बाधेपासून संरक्षण होते. पूर्वी घडलेल्या पापकृत्यांचा त्रास जाणवत नाही आणि त्याची तीव्रता कमी झालेली असते. स्वामींच्या चरित्राचे पठण, मनन, चिंतन करणाऱ्या व्यक्तीच्या हातून दानधर्म घडू लागतो. अशा व्यक्तीची वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची होऊ लागते. सारामृतातच सांगितल्याप्रमाणे हे चरित्र वाचणाऱ्या व्यक्तीला स्वामींचा अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. अशा व्यक्तीला उत्तम आरोग्य लाभते. आरोग्याच्या तक्रारी असेल तर त्या कमी होतात. दीर्घायुष्य लाभते. दारिद्र्य दूर होते. आर्थिक समस्येमधून मार्ग मिळतो. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. अन्नधान्याची कमी राहत नाही. अपत्यप्राप्तीमध्ये अडथळे असतील तर ते दूर होऊन संतती सुख मिळते.
असलेल्या संततीचे आयुष्यही चांगले होते. हे चरित्र वाचणाऱ्या व्यक्तीची कीर्ती वाढते, त्याला यश मिळते, त्याची प्रगती होते. व्यवसाय, धंदा, नोकरी, शिक्षण यामधील अडथळे दूर होतात. अशा व्यक्तीच्या बोलण्याचा प्रभाव समोरच्यावर पडतो. आयुष्याच्या शेवटपर्यंत अशी व्यक्ती सर्व अडचणींवर मात करून पुढे जाते आणि सुखी आयुष्य जगते. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून न राहता अशा व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. असे एक ना अनेक लाभ आणि सकारात्मक बदल स्वामीचरित्र वाचणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडतात. हे बदल व्यक्तीच्या प्रारब्धाप्रमाणे लवकर किंवा उशिरा होतात. म्हणूनच स्वामी भक्ती करताना, स्वामींची सेवा करताना आपले आचरण, आपले कर्मही चांगलेच ठेवावे अशी महत्त्वाची शिकवण श्री स्वामीचरित्र सारामृतामधून देण्यात आलेली आहे. नुसते स्वामींचे चरित्र वाचू नका, तर स्वामींच्या चरित्राचे वाचन करताना त्यामधून बोध घ्या. प्रत्येक अध्यायामधून आपल्याला काय शिकता येईल, स्वामींनी काय बोध दिलेला आहे ते समजून घ्या. तुमच्याही आयुष्यामध्ये श्री स्वामीचरित्र सारामृताच्या वाचनानंतर नक्कीच सकारात्मक बदल झाले असेल. स्वामी भक्तीने, स्वामी नामाने आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडतात. फक्त स्वामींवर अतूट विश्वास हवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.